स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून ही महिलाची निवेदन जे आहे माझ्याकडे आली आणि मी ठाण्याचे जे कमिशनर साहेब आहे त्यांना मी निवेदन दिलेलं आहे की लवकरच लवकर दोन एसीपी वरती एफ आय आर करण्यात यावी आणि ही महिलाला न्याय भेटला पाहिजे आणि जरी आठ दिवसामध्ये एफ आय आर नाही झाली तर मी स्वतः ही महिलाला घेऊन तिकडे कमिशनर ऑफिसचे समोर आणखी बसणार आहे माझ्यावरती दोन एसीपी लैंगिक अत्याचार केला मी त्यांच्या विरोधात कडवा पोलीस स्टेशनला एफ आर दाखल करण्यासाठी गेली माझी तक्रार नाही घेतली मग त्यानंतर मी माझ्यावरतीच त्या लोकांनी उलटी एफ आय आर दाखल खंडणीची केली आणि त्याच्यामध्ये माझी मुलगी माझ्या मुलीचं पण नाव टाकून दिलं आणि तो अर्ज दप्तरी करून टाकला त्या अर्जासाठी मी सर्वीकडे सी गृहमंत्रीकडे ठाण्याचे उपमुख्यमंत्रीकडे सर्वीकडे मी न्यायासाठी महिला आयोगांकडे न्यायासाठी फिरते मला कोणीही थारा दिलेला नाही आज सहा महिन्यापासून मी फिरते आणि त्यानंतर मला करुणाताय मुंडे हे माझ्यासोबत आहे आणि मला यांनी साथ दिली